वर्ष होतं एकोणीसशे छत्तीस. एक मराठी सिनेमा येतो. अतिशय संथ प्रतिसादात सुरू झालेला हा सिनेमा हळूहळू असा वेग पकडतो की प्रत्येक मराठी माणूस या सिनेमाबद्दल बोलू लागतो. हा सिनेमा पाहिला नाही तर जणू जन्मच वाया जाईल अशा पद्धतीने लोक एकमेकांना सिनेमाची महती सांगू लागतात. जे मराठी नाहीत त्यांच्यापर्यंतही सिनेमाची कीर्ती पोहोचते आणि ते सुद्धा सहकुटुंब सिनेमाला जाऊ लागतात. खेडोपाडी सिनेमाचा बोलबाला पोहोचतो आणि लोक बैलगाड्यांवर, पायी, घोड्यावर असं ज्याला जसं शक्य आहे तसा जवळच्या सिनेमागृहात जाऊन लोक सिनेमा पाहतात. हा सिनेमा होता संत तुकाराम. सिनेमा येऊन आज साडेआठ दशकं उलटून गेली तरीही प्रेक्षकांच्या मनावर सिनेमाची प्रचंड मोहिनी आहे. आज हा सिनेमा देशोदेशीच्या फिल्म इन्स्टिट्यूट्समध्ये विद्यार्थ्यांना दाखवला, शिकवला जातो. एखाद्या आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय सिनेमाची दखल घेतला जाणारा हा पहिलाच सिनेमा ठरला होता. एकोणीसशे सदतीस मध्ये व्हेनिस फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवला जाणारा पहिला भारतीय आणि पर्यायाने पहिलाच मराठी सिनेमाही ठरला होता. या फेस्टिवलमध्ये जगभरातून आलेल्या सर्वोत्कृष्ट तीन सिनेमांमध्ये संत तुकारामची निवड झाली. असा रेकॉर्ड करणारा हा पहिलाच भारतीय सिनेमा ठरला. यावरून या सिनेमाची महत्ता आपल्याला लक्षात यावी. गोष्ट सिनेमाची या सिरीजमधून आपण या सिनेमाशी संबंधित काही किस्से, तथ्य जाणून घेणार आहोत. या सिनेमा आधी एकोणीसशे एकवीस मध्ये तुकाराम आणि संत तुकाराम असे दोन मूकपट आले होते. त्यानंतर एकोणीसशे बत्तीस मध्ये महाराजांच्या जीवनावर आधारित दोन सिनेमे बनवले गेले होते. खरं तर त्या दोन्ही सिनेमांमध्ये तुकोबा रायांच्या आयुष्यातल्या चमत्कारांवर बराच फोकस होता. मात्र तरीही बॉक्स ऑफिसवर त्यांना यश मिळू शकलं नाही. पुढे जेव्हा प्रभातने महाराजांच्या आयुष्यावर सिनेमा करायचं ठरवलं तेव्हा दिग्दर्शक द्वयी विष्णुपंत दामले आणि शेख फत्तेलाल यांनी चमत्कारांपेक्षाही महाराजांचं दैनंदिन जीवन, एक तुकाराम नावाचा सामान्य माणूस ते जगद्गुरू संत तुकाराम असा झालेला प्रवास यावर गोष्ट केंद्रित करण्याचं ठरवलं. या प्रवासात ओघाने चमत्कार येतील तसे दाखवावे असा रोडमॅप त्यांनी निश्चित केला. शिवराम वाशीकर यांनी लेखनाची जबाबदारी उचलली. मात्र सिनेमा लिहिताना तो नुसताच इतिहासाच्या दृष्टिकोनातनं न लिहिता वारकऱ्यांच्या भावनांशी जोडून लिहिण्याचं त्यांनी ठरवलं. सिनेमासाठी केशवराव भोळे यांनी सुमधुर संगीत दिलं तर शांताराम आठवले यांनी गीतरचना केली. यातली त्यांनी लिहिलेली गीतं ही साक्षात तुकाराम महाराजांचीच आहेत असं लोकांना वाटायचं. त्यामुळे कित्येक जण गाथेमध्ये त्या रचना शोधायचे. अनेक जण तर नवीन गाथा विकत घेताना संत तुकाराम सिनेमात असलेले अभंग असतील तोच गाथा द्या म्हणून ग्रंथ विक्रेत्यांकडे आग्रह धरायचे. असं म्हणतात की काहींनी याचाच फायदा घेत केवळ संत तुकाराम चित्रपटातील तुकारामांचे अभंग म्हणून पुस्तिका तयार केल्यात आणि त्या विकल्या. या पुस्तिकांचा खप प्रचंड प्रमाणावर व्हायचा. लोक या पुस्तिकेलाही तुकाराम गाथे इतकंच पवित्र मानायचे. काहींच्या तर अगदी देव्हाऱ्यातही या पुस्तिकेला स्थान होतं. यावरून शांताराम आठवले यांच्या लेखणीची ताकद कळते. आजच्या काळातही अगदी टवटवीत वाटावं इतकं अप्रतिम छायाचित्रण केलंय व्ही अवधूत यांनी.
या सिनेमाचा उल्लेख यावा आणि एका व्यक्तीचं नाव येणार नाही असं होणं शक्य नाही. ते नाव म्हणजे महान सिनेकर्ते व्ही शांताराम. शांताराम बापू हे प्रभातचे प्रमुख कर्ते धर्ते होते. त्यांनीच या सिनेमासाठी तुकाराम महाराजांच्या भूमिकेसाठी अशा व्यक्तीची कास्टिंग केली ज्याबद्दल अनेक जण साशंक होते आणि पुढे त्या कलाकाराचे तुकाराम महाराज म्हणून घरोघरी फोटो लागले. तो कलाकार कोण, त्यांना विरोध का झाला, तुकाराम महाराजांनी त्यांना काय दिलं आणि पुढे त्या कलाकाराचं काय झालं, हे सारं आपण पाहणार आहोत पुढच्या भागात. आपल्याला जर का हा भाग आवडला असेल तर कमेंटमध्ये जय हरी लिहायला विसरू नका. याशिवाय आपल्याला हा भाग कसा वाटला हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तेव्हा पाहत रहा Bioscope Arts. तोपर्यंत जय हरी.